आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर मनपाचे प्रादेशिक अग्निशमन प्रशिक्षण केंद्र हे फायरमॅन घडविणाऱ्या एका महत्त्वाच्या संस्थेच्या रूपात उदयास आलं असून यातून गेल्या नऊ वर्षात शेकडो उमेदवारांचं फायरमॅनचं प्रशिक्षण मिळालं आहे. अग्निशमन जवानांना अधिक दर्जेदार प्रशिक्षण मिळावं म्हणून नवीन जलतरण तलाव बांधण्यात आला असून याचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. आदिवासी बांधव या देशाचे मूळ निवासी असून देशाच्या जडणघडणीत त्यांचा मो अत्यंत मोलाचा वाटा आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या नेतृत्वात धोरणात्मक, रचनात्मक आणि सकारात्मक काम सुरू असून आदिवासी बांधवांच्या जीवनात लवकरच सकारात्मक बदल घडून येतील असं प्रतिपादन यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज केलं. गेल्या दहा वर्षामध्ये देशातल्या एकूण प्रत्यक्ष कर संकलनात दोनशे चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढ झाली आहे. अर्थमंत्रालयाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेरा चौदा ते दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत कर विभागाने दिलेल्या परताव्याच्या रकमा चारशे चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढल्या आहेत आणि करदात्यांची संख्या एकशे तेहतीस टक्क्यांनी वाढली आहे. वर्धा जिल्ह्यातील वाहनामुळे होणारे रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण कमी करून पर्यायानं होणारी जीवितहानी टाळण्यासाठी मार्गावरील वारंवार होणारे अपघातप्रवण स्थळ निश्चित करून उपाययोजना करण्यासोबतच शाळा परिसरातील रस्त्यांवर गतिरोधक लावण्यात यावे अशा सूचना खासदार अमरनाथ काळे यांनी केल्या आहेत. दिंडी किंवा पालखी या शब्दात श्रद्धा आणि संस्कृतीचा सुगंध दडलेला असतो. वृक्षदिंडीसारखा उपक्रमही पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं तितकाच पवित्र मानला पाहिजे असं प्रतिपादन वृक्षमित्र गजानन मुलंगे यांनी केलं. वाशिम जिल्ह्याच्या महात्मा फुले विद्यालय रिसोड इथं एक वृक्ष आईच्या नावे या उपक्रमाअंतर्गत वृक्षदिंडी काढून शालेय प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आलं. हिंगणा तालुक्यातील बोधिमग्गो सेवा संस्था इसासनी भीमनगर वागदराद्वारे बोधिमग्गो पर्यावरण आणि पर्यटन संवर्धन अंतर्गत वृद्धवि बुद्धविहार परिसरात वृक्षांची लागवड करण्यात आली. वृक्षारोपण कार्यक्रम भदंत बोधी विनीत महास्थवीर स्मृती परिसर इथं संस्थेचे अध्यक्ष शंकरराव निकोसे आणि अन्यद्वारा यावेळी करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.